श्री क्षेत्र टाकेश्वरी महासत्संग मेळाव्याचे आयोजन. शहापूर तालुक्यातील महान तपस्वी परमपूज्य ब्रह्मलीन सद्गुरू सिद्धयोगी श्री रिद्धिनाथ बाबा यांची कर्मभूमी श्री क्षेत्र टाकेश्वर मठ येथे दिनांक 6 जानेवारी 2024 रोजी श्री रिद्धिनाथ बाबा महासत्संग मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. महासत्संग वर्धापन दिनाचे हे 10वे वर्ष आहे. या मेळाव्यासाठी ठाणे, नगर, नाशिक, पुणे जिल्ह्यातून हजारो भाविक भक्त दिंड्या, पताका, टाळ मृदुंगाच्या निनादासह मुखाने हरिनाम करत श्री क्षेत्र टाकेश्वरी येथे येऊन परमपूज्य योगी रिद्धिनाथ बाबा यांच्या समाधीचे दर्शन घेऊन व गुरुवर्य श्री फुलनाथ बाबा यांच्या अमृतमय वाणीने तृप्त होतात. गुरु शब्द प्रमाण मानून कठोर तपश्चर्या करणारे सिद्धयोगी श्री रिद्धिनाथ बाबा यांच्या कार्याचा प्रचार प्रसार व्हावा, तसेच सामाजिक व लोकोपयोगी कामे करणाऱ्या सत्संग परिवारांना यावेळी आदर्श सत्संग परिवार या पुरस्काराने सन्मानित करण्यात येते. हा मेळावा सिद्धयोगी श्री रिद्धिनाथ बाबा यांच्या आशीर्वादाने व गुरुवर्य फुलनाथ बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होत आहे. या मेळाव्यात भजन, शांतीपाठ, प्रवचन, आरती व महाप्रसाद मिळणार असून यावर्षी देखील 20,000 भाविक भक्त उपस्थित राहतील असा विश्वास टाकेश्वर मठाचे मठाधिपती गुरुवर्य श्री फुलनाथ बाबा यांनी व्यक्त केला. महाराष्ट्रातील संत महंत उपस्थित राहणार असून सर्व भाविक भक्तांनी या महासत्संग मेळाव्यास उपस्थित राहावे असे आवाहन श्री क्षेत्र टाकेश्वर मठाचे मठाधिपती गुरुवर्य फुलनाथ बाबा यांनी केले आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी गणेश वाघ, कसारा.